मित्रांनो, सध्या सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल झाला आहे, ज्यामध्ये एका दयाळू माणसानं गायीला वाचवलं आहे. आपल्या शांत डोक्याने आणि हुशारीने या व्यक्तीने या गायीला वाचवलं आहे. हा व्हिडिओ पूर्ण पाहण्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसतंय की एक गाय वाहत असल्याचे दिसत आहे. अचानक आलेल्या पुराच्या तीव्रतेमुळे गायीला स्वतःहून पोहत किनाऱ्यापर्यंत पोहोचता येत नव्हते. या व्हिडिओत तुम्ही हे स्पष्ट पाहू शकता की एक गाय बाहेर येण्यासाठी धडपड करत आहे. दरम्यान कालव्याच्या मध्यभागी एका जेसीबीची बादली लटकलेली दिसत आहे. गाय जेसीबी जवळ येताच चालकाने लगेच गायीला सुखरूप बाहेर काढले. गायीला कोणतीही इजा न करता काळजीपूर्वक बाहेर काढण्यात आले. जेसीबी ऑपरेटरने गायीला इजा न करता काळजीपूर्वक बाहेर काढले आणि जमिनीवर सोडले. खरं तर याच लोकांच्या टीमवर्कमुळे गायीला नवसंजीवनी मिळाली, ज्यामुळे गायीला पाण्याबाहेर काढण्यात यश आलं. हा व्हिडिओ पाहून नेटकरी या सर्वांचं कौतुक करत आहेत. खास करून जेसीबी ड्रायव्हरच्या हुशारीला सर्वांनी दाद दिली आहे. हा व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटतं? आपल्या ही प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.